निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपले स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. हा अनुभव एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. त्या ताई सांगतात, माझे लव्ह मॅरेज झाले होते. लग्नाला तीन वर्ष झाली. आम्ही दोघे खूप खुश होतो आणि एक दिवस मला माझ्या हजबंडच्या लॅपटॉपमध्ये एका मुलीसोबत फोटोज आणि व्हिडिओज सापडले. त्यानंतर मी माझं म मी मा माहेरून निघून आलेली. एक महिना माहेरीच होती. काही करू काही समजत नव्हतं. माझं नवरा मला माफी मागत होता आणि तो नवीन सुरुवात करू असे बोलत होता, पण मला खूप मोठा धक्का बसला. त्यामुळे नक्की काय करायचे हेच सुचत नव्हते. मग मला माझ्या एका फ्रेंडनी, म्हणजे माझ्या मै फ्रेंडनी, मैत्रिणीने प्रदीपदादांबद्दल सांगितले. ते माझे घरी आले. त्यांनी मला सेवा दिली. सेवा सुरू असतानाच माझ्या मनाला थोडासा आधार वाटू लागला आणि मी परत पुन्हा माझ्या सासरी आले. माझा संसार आता अगदी सुखात चालू आहे. माझा हजबंड पण एकदम चांगले वागत आहेत आणि त्यामुळे मला सुखी संसाराचे आता स्वप्न बघता येत आहेत. खरंच दादा, तुम्ही माझ्यावर फार मोठी कृपा केली आहे. मी स्वामींचे आणि दादांचे आभार कसे मानू हेच मला समजत नाही. श्री स्वामी समर्थ. खरंच मला ह्यांच्याबद्दल काय बोलू. दादांना कोटी कोटी धन्यवाद. स्वामींना कोटी कोटी प्रणाम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.